पैसा आणि आपण या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तुम्ही खरंच तुमची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी, श्रीमंत होण्यासाठी आणि चांगल्या सवयी लावण्यासाठी गंभीर असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण हा व्हिडिओ तुमचं आर्थिक भविष्य सुधारण्यासाठी तुम्हाला मदत करेल आणि हो, हे तुमचं वर्ष असेल. चला सुरुवात करूया. पैसे सगळेच जण खर्च करतात, पण प्रत्येकाचं खर्चाचं स्वरूप वेगवेगळं असतं. एका बेसिक पातळीवर पाहिलं तर खर्च मुख्यतः दोन गोष्टीवर होतो. एक म्हणजे गरजा आणि दुसरी म्हणजे इच्छा. उदाहरणार्थ, भूक लागल्यावर जेवण करणं ही गरज आहे, पण आज हॉटेलमध्ये जाऊन काहीतरी मस्त खाऊया ही एक इच्छा आहे. गरज आणि इच्छा यामधील फरक ओळखणं हे अनावश्यक खर्च कमी करण्याच्या प्रवासाची पहिली पायरी आहे. आणि हे लक्षात ठेवा, आपण गरजेवरील खर्च कमी करू शकत नाही, पण इच्छेवरील खर्च नक्कीच कमी करू शकतो. चला आता जाणून घेऊया अशा कोणत्या सवयी आहेत ज्या तुम्हाला गरीब बनवतील आणि त्यापासून दूर राहण्याचे उपाय. पहिली सवय, बाहेर खाण्यावर खर्च करणे. आपल्या दैनंदिन जीवनात बाहेर खाणं ही फक्त लक्झरी उरली नाही, ती एक सवय बनली आहे. हॉटेल्स, फास्ट फूड, चहा, कोल्ड ड्रिंक यावर किती पैसे खर्च होतात याचा तुम्ही कधी विचार केलाय का? काही लोकांसाठी बाहेर खाण्यावर 15,000पेक्षा जास्त खर्च होतो. तुम्ही ऑफिसमध्ये काम करताना मित्र म्हणतो, चला चहा पिण्यासाठी जाऊया. हा खर्च छोटा वाटतो, पण महिन्याच्या अखेरीस हाच खर्च हजारोपर्यंत पोहोचतो. बाहेरचं खाणं केवळ खर्च वाढवत नाही, तुमचं आरोग्यही बिघडवतं. मला वाटतं माझा खर्च तर फारसा नाही, पण महिन्याच्या शेवटी तुमच्याकडे पैसेच शिल्लक नसतात. तुम्ही म्हणाल, यावर काय उपाय आहे? यावर उपाय आहे. टिफिन बाळगा. तुमच्या ऑफिसला किंवा प्रवासाला नेण्यासाठी घरी तयार केलेलं स्वस्त, मस्त आणि पौष्टिक जेवण. बाहेर खाण्याची फ्रिक्वेन्सी कमी करा. आठवड्यातून ठरलेल्या दिवशीच बाहेर खा. आठवड्यातून एक वेळेला बाहेर खा, 3-4 वेळेला नाही. मित्रांसोबत घरीच पार्टी करा. नेहमी पार्टी करण्यासाठी बाहेर जाण्याचीच आवश्यकता नाहीये. तुम्ही ठरवून बेत बनवून घरीसुद्धा पार्टी करू शकता. दुसरी सवय, UPI ॲप्सद्वारे खर्च. UPI ॲप्समुळे खर्च करणं खूप सोपं झालंय. स्कॅन करा, पे करा आणि विसरा. पण यामुळेच अनावश्यक खर्च वाढतोय. तुमच्या मित्राने सांगितलं की स्कॅन करून पे करा, तुम्हालाही ते पटलं, पण या सोप्या प्रक्रियेत तुमच्या खात्यात किती पैसे उरलेत हे तुम्हाला कळलंच नाही. UPIमुळे पैसे खूप सहजपणे खर्च होतात आणि त्याचा हिशोब ठेवणं कठीण होतं. महिन्याच्या अखेरीस बँक अकाउंटमध्ये पैसे कमी झालेले दिसतात आणि आपल्याला लक्षातही नाही येत की हे पैसे कशावर खर्च झालेत. पण काळजी करू नका, यावर सुद्धा उपाय आहे. खरेदीसाठी शक्यतो कॅश वापरा. कॅशने पैसे दिल्यावर आपल्याला खर्चाची जाणीव होते. कॅश ट्रॅपिंग पद्धत वापरा. ठराविक खर्चासाठी वेगवेगळ्या पाकिटामध्ये कॅश ठेवा. डिजिटल पेमेंट करण्याआधी विचार करा की हा खर्च खरंच गरजेचा आहे का?
तिसरी सवय, ऑनलाईन शॉपिंग, फूड डिलिव्हरी आणि मूव्ही बुकिंग ॲप्सचा वापर. या ॲप्स सतत सेल, ऑफर्स आणि वन डे डिलिव्हरीच्या जाळ्यात टाकतात. सेल आणि ऑफर्स पाहून आपण गरज नसलेल्या वस्तूही खरेदी करतो. समजा तुम्ही बजेटिंग करण्याचा निश्चय केला, पण एक दिवस ऑनलाईन सेलचा मेसेज येतो आणि तुम्ही अनावश्यक खरेदी करता. आपल्या खिशाला परवडणाऱ्या वस्तूवर लक्ष केंद्रित करण्याऐवजी अनावश्यक खरेदी पैसे जातात. तुमचं बजेट संपतं, पण तुम्ही घेतलेल्या वस्तू नकोशा असतात. उपाय: या ॲप्स फोनवरून अनइन्स्टॉल करा. जेव्हा खरेदीची गरज असेल तेव्हा ब्राउझरवर लॉग इन करा. यामुळे अनावश्यक स्क्रॉलिंग आणि खरेदी होणार नाही. या ॲप्सच्या येणाऱ्या नोटिफिकेशनच्या जाळ्यात अडकू नका. चौथी सवय, इतरांशी तुलना करणं किंवा इम्प्रेस करण्यासाठी खर्च करणं. तुमच्या मित्राने नवीन गाडी घेतली पण तुम्हाला तीच गाडी घ्यायची गरज नाही, किंवा नवीन फोन घेताना इतरांचा विचार करून चुकीचे निर्णय घेऊ नका. तुमच्या मित्राच्या लग्नासाठी तुम्ही महागडा ड्रेस विकत घेतला फक्त इम्प्रेस करण्यासाठी. तुमचं बजेट सांभाळण्याऐवजी तुम्ही दुसऱ्यासमोर चांगलं दिसण्यासाठी पैशांची उधळपट्टी केली. समारंभ संपल्यानंतर लक्षात आलं, हा खर्च केवळ दुसऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी केला होता. यावर उपाय आहे. तुमच्या गरजा आणि आर्थिक परिस्थितीचा विचार करूनच खर्च करा. इम्प्रेस करण्याऐवजी तुमच्या आर्थिक ध्येयावर लक्ष केंद्रित करा. फक्त महत्त्वाच्या प्रसंगी ठराविक बजेटमध्येच खर्च करा. तुमच्या आर्थिक यशाचं मोजमाप इतरांच्या गोष्टीशी करू नका. इतरांचं अनुकरण करणं थांबवा. पाचवी सवय, कर्ज घेणे किंवा EMIमध्ये अडकणे. EMIमुळे खरेदी सोपी वाटते, पण दीर्घकालीन दृष्टीने विचार करता ती तुमचं आर्थिक ओझं वाढवते. नवीन गॅजेट घ्यायचं आहे, पण तुम्ही सध्या रोख पैसे देऊ शकत नाही. तुम्ही EMIचा पर्याय निवडता. महिन्याला EMI भरण्यासाठी इतर खर्च टाळावा लागतो आणि मग ते दीर्घकाळ चालतं. तुमचं उत्पन्नही वाढत नाही, कर्जाचं ओझं मात्र वाढतं. उपाय: फक्त गरजेच्या वस्तूसाठीच EMIचा पर्याय निवडा. मोठी खरेदी करायची असेल त्या खरेदीसाठी पैसे सेव्ह करण्याचं नियोजन करा. कर्ज घेण्याआधी दोनदा विचार करा, त्याचे परिणाम समजून घ्या. तर मित्रांनो, वाईट सवयी ओळखा, त्यावर उपाय करा आणि तुमचं आर्थिक जीवन सुधारण्याचा प्रवास सुरू करा. हे सवयीचे बदल तुम्हाला एका वर्षात आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवतील. जर तुम्हाला शून्यापासून बचत कशी सुरू करावी हे जाणून घ्यायचं असेल तर आमच्या मागील व्हिडिओला नक्की बघा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा तुम्ही कोणत्या सवयी बदलायला सुरुवात करणार आहात. आणि तुमचं आर्थिक भवितव्य सुधारण्यासाठी पैसा आणि आपण चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन आणि उपयुक्त व्हिडिओसह. धन्यवाद.